Audio Jungle.
B S four news नेटवर्कच्या बातमीपत्रात हार्दिक स्वागत. मालेवाडा गावातील रजत डेकाटे यांचा सत्कार. मराठी शिलेदार बहुद्देशीय संस्था व बी एस फोर न्यूज आणि साप्ताहिक साहित्यगंध व बिनधास्त न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेल्या नागपूर येथील उर्वेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पाऊस धारा कवी संमेलनात नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील मालेवाडा या गावातील रजत डेकाटे यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार डॉक्टर अनिल पावशेकर यांच्या हस्ते रजत डेकाटे यांना शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रजत यांच्या आधी समाज सेवा ठसा उमटत होता. हळूहळू ते सामाजिक कामात रात्री बेरात्री मित्रांच्या मदतीला धावून जात आहे आणि आजही ते निस्वार्थी भावनेने काम करत आहे. एक report, B S four news network.